नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने काकडीची मोकल कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मोकल बनवण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी भरून तांदूळ घेतले. आता आम्ही जो नेहमी घरात कोलमचा तांदूळ वापरतो तोच मी इथे तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ वापरू शकता. आता तांदूळ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यात भरपूर पाणी घालायचं आहे आणि त्यांना 2 ते 3 तास असं भिजत ठेवायचं आहे. तांदूळ बघा 2 ते 3 तास चांगले भिजलेले आहेत. आता ह्याच्यातलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. आता मी हे तांदूळ एका चाळणीवर काढून घेतले. आता ह्यांना 15 ते 20 मिनिट निथळत ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि तांदूळ बघा मस्त कोरडे झालेले आहेत. लगेच भाजायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला धुवून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला मंद आचेवर तुपामध्ये चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ बघा मस्त खरपूस भाजून झालेले आहेत. त्यांना हलकासा लाल रंगसुद्धा आलेला आहे. आता ह्यांना काढून घेऊया. तांदूळ थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता ह्यांना आपल्याला मिक्सरमधून रवाळ असं दळून घ्यायचं आहे. बघा इथे आपले तांदूळ मस्त असे रवाळ दळून झाले आणि तांदूळ आपल्याला असे जसा जाड रवा असतो ना तसे दळून घ्यायचे आहेत. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला 1.25 वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. आता इथे मी ह्या भांड्यामध्ये 1.25 वाटी गूळ घेतला, त्याच वाटीने आपल्याला 2.5 वाट्या किसलेली काकडी घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. गूळ बघा विरघळेपर्यंत ह्याला मिक्स करून घेऊया. इथे बघा आपलं मिक्स करून झाले आणि गूळ बघा बऱ्यापैकी विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा वेलची पावडर घालते आहे. आता इथे मी छोट्या चमच्याने 1.5 चमचा वेलची पावडर घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेलची पावडर घालू शकता. वेलची पावडर घालून झाली. आता 1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचे आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दळून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. आता हे सुद्धा चांगले मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालंय. आता हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता हे भांडं बघा मी गॅसवर चढवलं. आता मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली करपणारसुद्धा नाही.
बघा, 5 ते 6 मिनिट मी मंद ते मध्यम आचेवर ह्याला सतत ढवळत होते, पण मिश्रण अजून पातळ आहे. आपल्याला मिश्रण अजून घट्ट हवं आहे आणि शिजवायचंसुद्धा आहे, त्याच्यामुळे परत मंद ते मध्यम आचेवर ह्याला ढवळत राहूया. हे बघा, 5 ते 6 मिनिटांनी मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे आणि खाली अजिबात करपलेलं नाही आहे. आता हे मिश्रण आपल्याला सगळीकडून एकसारखं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे भांडं गॅसवरून खाली उतरायचं आहे आणि गॅसवर तवा ठेवायचा आहे. आता ह्या तव्यामध्ये आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. आता ह्या भांड्यावर झाकण ठेवूया आणि मंद आचेवर 20 ते 25 मिनिट आपल्याला हिला दणदणीत वाफ द्यायची आहे. 25 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मोकल बघा मस्त सुकलेली आहे. आता तयार झाली का ते बघण्यासाठी असा चमचा रोवून बघायचा आहे. चमचा बघा अजिबात पडलेला नाही आहे आणि चमच्याला अजिबात मिश्रण लागलेलं नाही आहे. ह्याचा अर्थ आपली मोकल तयार झालेली आहे. बघा साईडने सुद्धा मस्त सुकलेली आहे. आता हिला संपूर्ण थंड करून घेऊया. आता ही मोकळ बघा संपूर्ण थंड झाली आहे. तिच्या कडासुद्धा बघा अशा मोकळ्या झालेल्या आहेत. आता हिचे तुकडे करून घेऊया. आता ह्याच्यातला एक तुकडा मी तुम्हाला काढून दाखवते. बघा मोकळ मस्त सळसळीत झाली आहे आणि खाली करपलेलीसुद्धा नाही आहे. मोकल बनवताना जाड भांडं वापरा, म्हणजे ती खाली करपत नाही. फोडल्यानंतर पण बघा आतून मस्त शिजलेली आहे, कच्ची राहिलेली नाही. इथे आपली काकडीची मोकळ तयार.
तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.